आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि सांगलीतील फुटी रोडवर असणाऱ्या चेतना पेट्रोल पंपावर एक व्यक्ती पेट्रोल भरण्यासाठी दारू पिलेल्या अवस्थेत आला या व्यक्तीने चेतना पेट्रोल पंपावर कामासाठी असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना शिविगाळ करण्यास सुरुवात केली महिलांनी खूप समजावण्याचा प्रयत्न केला मात्र दारूच्या नशेत असलेला हा व्यक्ती ऐकायला ना तयार नाही उलट महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावर मारण्यासाठी धावून गेला त्याच वेळेला संतप्त झालेल्या पेट्रोल पंपावरील महिला कर्मचाऱ्यांनी दारू पिलेल्या त्या व्यक्तीला कपडे फाटेपर्यंत चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं महिला कर्मचाऱ्यांनी स्वसंरक्षण केल्यामुळे सर्वत्र या महिलांचं कौतुक होत आहे या आधीही पेट्रोल पंपावर महिला कर्मचाऱ्यांची असभ्य वर्तन करणाऱ्या व्यक्तीला महिलांनी चांगला चोप दिला होता. पंपावरती साडेपाचच्या दरम्यान एकटा मुलगा दाडकून आलेला पेट्रोल भरायचा ते आणि पेट्रोल भरत असताना सगळ्यांना शिवी करतो आम्ही त्यांना भरपूर समजवून सांगण्याचा प्रयत्न केला पण तो काय ऐकत नव्हता त्यामुळं आम्ही सगळ्या महिलांनी मिळून त्याला चोपला चाललं चेतना पंपर पाच ते साडेपाच या दरम्यान दारू पिऊन एक मुलगा आला आणि शिवीगार करायला लागला इथे सगळ्यांना त्याच्यामुळे आम्ही त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण तो काय ऐकायच्या तयारीमध्ये नव्हता खूप त्याला समजावलं बाहेर पण घालवण्याचा प्रयत्न केला तरी पण तो जायला तयार नाही शेवटी आमच्या अंगावर आलो तो आल्यानंतर मग आम्ही सगळ्या महिलांनी मिळून त्याला चोप दिला चांगला आणि पोलिसांच्या ताब्यातही दिलं पण प्रत्येकाला हे असं सारखं इथं घडत असते त्याच्यामुळं पोलिसांनी याच्यावरती काय तर चांगली कारवा कारवाई केली पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं